महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अमानुषपणे मारहाण करतानाचे व्हिडिओ आरोपीने काढल्यानंतर ते व्हिडिओ व्हायरल केले आहेत. हे फोटो माध्यमांच्या हाती लागले असून ते फोटो माध्यमातून प्रकाशित केल्यानंतर सर्वसामान्य माणसाचे मन हेलावून गेले असून संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. परंतु शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बावची चौकात मंगळवार दिनांक 4 मार्च रोजी निषेध व्यक्त करत वाल्मिक कराड याच्या फोटोला जोडे मारून आरोपींना भर चौकात फाशी द्या, त्याच्या मागच्या सूत्रधारास तत्काळ अटक करा अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली. स्वर्गीय संतोष देशमुखचा अमानुष छळ करून मारहाण करीत हत्या केली आहे. आरोपी वाल्मिक कराडला भर चौकात फाशी द्या आणि त्यामागच्या सूत्रधाराचा शोध सीआयडीने तत्काळ घेऊन अटक करावी अशी मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी परांड्यातील बावची चौकात वाल्मिक कराडच्या फोटोला जोडे मारो आंदोलनाप्रसंगी केली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा प्रमुख दत्ता साळुंखे, गौतम लटके, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, सुभाषसिंग सद्दीवाल, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, राहुल डोके, बालाजी नेटके, विजयकुमार बनसोडे, दत्ता रणभोर, बाळू गायकवाड, अमोल नलवडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.